एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले, तिथे भानामती केली, ठाकरेंनी उतारा ओलांडला. याआधीही धक्कादायक गोष्टी घडल्यात. सध्याच्या घडीला Uddhav Thackeray ना संपवण्यासाठी काळ्या जादूचा प्रयोग होतोय असे वारंवार आरोप केले जातात. म्हणजे बघा ना, या पुरोगामी महाराष्ट्राला समाजसुधारकांची प्रचंड मोठी परंपरा राहिली. महात्मा फुले, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाल गणेश आगरकर यांच्यासारख्या समाजसुधारकांनी या महाराष्ट्राला पुरोगामी म्हणून ओळख मिळवून दिलीच, शिवाय कर्मकांडांच्या जोखडातून सुद्धा गेली अनेक वर्ष खितपत पडलेल्या महाराष्ट्राला नवी दिशा देण्याचं काम केलं. सुधारलेला महाराष्ट्र भविष्यात विज्ञानावर आधारित प्रगतीचा कास धरेल असं स्वप्न या सुधारकांना नक्कीच पडलं असेल. परंतु सध्याच्या राजकारण्यांनी आपल्या कर्मदरिद्रीपणाने या समाजसुधारकांच्या स्वप्नांचं पार वाटोळं केलंय. कर्मकांड, तंत्रविद्या, भानामती, काळी जादू अशा शब्दशः थिल्लर गोष्टींनी राज्याचे राजकारणी इतके बरबटतील असं या थोर समाजसुधारकांना कदापि वाटलं नसेल. परंतु तशी वेळ आज महाराष्ट्रभर आली. एकमेकांवरती आरोपांची चिखलफेक करत असताना आपण या बुवाबाजीच्या कधी जवळ गेलो हे राज्यातल्या राजकारण्यांना कळलं नसेल. सध्या हा विषय घेण्याचं कारण म्हणजे गेल्या 2 दिवसांपूर्वी सामनाच्या रोखठोक या आपल्या सदरात खासदार संजय राऊत यांनी शिंदे सेनेच्या नेत्यांवर काळ्या जादूचा आरोप केलाय. राजकारणात अशा पद्धतीने काळ्या जादूचा आरोप होण्याची ही पहिलीच वेळ नव्हे. याआधीही राज्यातल्या राजकारण्यांचा तंत्रविद्येशी जवळचा संबंध आला, त्याचाच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आढावा घेऊयात. 1. महाराष्ट्राचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि मुंबईचे 5 वेळा खासदार असलेले मोहन रावले निवडणूक प्रचारादरम्यान नेहमीच पिवळा शर्ट घालायचे. हे त्यांनी एका मांत्रिकाच्या सल्ल्यानुसार केले. रावले यांनी हा सल्ला इतका काटेकोरपणे पाळला की एकदा जेव्हा त्यांच्या प्रचाराचे पोस्टर इतर रंगांचे शर्ट घालून छापले गेले तेव्हा त्यांना सुमारे 1.5 लाख छापलेले पोस्टर्स रद्द करावे लागले. 2. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी एका ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार त्यांचे नाव बदलून अशोकचे अशोकराव चव्हाण असे ठेवले होते. नावात अचानक करण्यात आलेल्या बदलामुळे त्यांच्यावरती देखील टीका झाल्या होत्या. आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानंतर तर त्यांनी चक्क बाबा बुवाची मदत घेतल्याचा त्यांच्यावरती आरोप झाला. या कठीण काळात त्यांनी पुतपर्ती येथील सत्य साईबाबा यांना मुंबईतील मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यात आमंत्रित केले होते. बंद दाराआड त्यांनी काय केले हे अजूनही उघड झालं नाही. मात्र त्यानंतरही त्यांना मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं. नंबर 3. कोकणातील दापोली येथे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी त्यावेळी शिवसेनेचे तत्कालीन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्यावर उघडपणे काळ्या जादूचे आरोप केले. रामदास कदम हे विधानसभेत अध्यक्षांच्या खुर्चीजवळ तंत्रविद्या म्हणत असताना मी त्यांना स्वतः पाहिल्याचं दळवी यांनी सांगितलं होतं. रामदास कदम आपल्या प्रतिस्पर्धींवर तंत्रविद्येचा प्रयोग करतात असा आरोप देखील सूर्यकांत दळवी यांनी त्यावेळी केला होता.
नंबर 4, शिवसेनेचे नेते व माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी देखील शिवसेनेचे तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांच्यावर काळ्या जादूचा आरोप केला होता. दीपक केसरकर हे तंत्रविद्येची मदत घेऊन राजकारणामध्ये यश मिळवतात. दुसरीकडे दीपक केसरकर यांनी नारायण राणे यांनाही आपल्या काळ्या जादूचा शिकार बनवल्याचा आरोप बबन साळगावकर यांनी केला होता. नारायण राणेंचा भाजप प्रवेश दीपक केसरकर यांनी केलेल्या काळ्या जादूमुळेच लांबणीवर पडल्याचा खळबळजनक दावा देखील त्यावेळी त्यांनी केला होता. नंबर 5, एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर आपलं मुख्यमंत्रीपद जाणार म्हणून उद्धव ठाकरेंनीही काळ्या जादूचा वापर केल्याचा आरोप नितेश राणेंनी केला होता. वर्षा बंगल्यावरती टोपलीभर लिंबू मिरची सापडतील असा दावा त्यांनी केला होता. याशिवाय ठाकरेंनी आपल्या कर्जतच्या फार्म हाऊसवर किती नरबळी दिलेत, मातोश्रीच्या मागील बाजू जेसीबीच्या साह्याने किती मंतरलेले लिंबू गाडलेत असा सवाल सुद्धा राणे यांनी विचारला होता. आणि आताही म्हणजे संजय राऊत यांनी आरोप केलाय की शिंदे यांच्यासोबत असलेल्या बहुतेक सगळ्यांनीच रेड्याचे आणि इतर प्राण्यांचे बळी चढवलेत. त्यातील 18 जणांनी बळी दिलेल्या प्राण्यांची शिंगे कापून सोबत नेली. या शिंगांना सिंदूर लावून ती मंतरली जातात आणि इस्पित स्थळी खोल पुरून मनोकामनेसाठी पूजा केली जाते. त्यासाठी याच मंदिरातील पुजारी बोलवले जातात. मुंबई महाराष्ट्रात ती सर्व मंतरलेली शिंगे कोणी कुठं पुरली ते रहस्यच आहे. शिंदे यांच्या काळात ही शिंगे वर्षा बंगल्याच्या मागच्या बाजूला पुरली असल्याचा दावाच राऊत यांनी केला होता. मुख्यमंत्री फडणवीस वर्षा बंगल्यावर पुरलेल्या शिंगांच्या भीतीपोटी राहायला जात नव्हते, त्यांनी राहायला जाण्याआधी पूजापाठ केले होते असं संजय राऊतांनी म्हटलं. आणि त्यातल्या त्यात ताजा विषय म्हणजे खैरेंचा. चंद्रकांत खैरे यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा फॉर्म भरण्याच्या दिवशी बुवाबाबांनी सांगितलेला योग्य तो मुहूर्त आणि योग्य त्या गोष्टी निवडूनच आपला फॉर्म भरला होता. दरम्यान बंड करण्यासाठी गुवाहाटीला गेलेल्या एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या नेत्यांनी कामाख्या देवीला बंड यशस्वी होण्यासाठी साकडं घातलं होतं. त्यानंतर बंड यशस्वी झाल्यावर मंत्रिपद मिळून सरकार स्थिरस्थावर झाल्यावर देखील एकनाथ शिंदेंनी आपल्या सोबतच्या आमदारांना घेऊन पुन्हा एकदा कामाख्या देवीचं दर्शन घेतलं होतं. असं म्हणतात की कामाख्या देवीकडे कोणतीही मनोकामना घेऊन गेल्यानंतर ती जर पूर्ण झाली तर त्यानंतरही देवीचे आभार मानण्यासाठी पुन्हा दर्शन घेणं महत्त्वाचं असतं. त्यानुसारच एकनाथ शिंदे आपल्या सर्व सहकाऱ्यांसोबत त्या ठिकाणी गेले असावे. परंतु कामाख्या देवीचा इतिहास पाहता या ठिकाणी अनेक अघोरी कर्मकांडांसाठी येत असल्याची नोंद सापडते. येथील पांडा म्हणजेच पुजारी तंत्रविद्येत माहीर आहेत. याशिवाय या ठिकाणी तंत्रविद्या देखील शिकवली जात असल्याची माहिती उपलब्ध आहे.
कामाख्या देवीच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक हे गुवाहाटीला येत असले तरी सुद्धा दुसरीकडे याला कर्मकांडांची बळी परंपरेची बाजू देखील डोळे झाक न करण्यासारखी आहे. गुवाहाटी नजीकच असलेल्या मायोंग हे एक छोटंसं गाव देखील काळ्या जादूसाठी अत्यंत प्रसिद्ध असल्याचं सांगितलं जात आहे. या ठिकाणी खुद्द ब्रिटिशही तिथे जायला घाबरत होते. इथे राहणाऱ्या लहान मुलांना देखील काळी जादू येत असल्याचं सांगितलं जातं. दरम्यान काळी जादू, कर्मकांड किंवा भानामतीसारखे प्रकार हे एक गट असा आहे की तो मानत नाही आणि दुसरा गट असा आहे की तो त्यावरती खूप जास्त विश्वास ठेवतो. जवळपास सगळीकडेच असं होतं. मग अमावस्या असली की अमावस्याच्या दिवशी 3 रस्त्यांवरती उतारा टाकणे, तो उतारा ओलांडला की काहींना असे वेगवेगळे अनुभव येतात की ज्यामुळे त्यांचा सुद्धा काळ्या जादूवरती विश्वास बसायला सुरू होतो. नजर लागणे या गोष्टीवरती तर जवळपास सर्वच जण विश्वास ठेवतात. पण आता प्रश्न असा पडतो की विज्ञानाच्या जगात जगायचं की जुने जाणते लोक ज्या परंपरेवर विश्वास ठेवत होते त्याच परंपरा पुढेही समोर आणायच्या. असो, तुम्हाला काय वाटतं? राजकारणामध्ये वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या नेत्यांवरती काळ्या जादूचे, भानामतीचे प्रयोग केले जातात का? आणि नसलेही केले जात तर जे मी अनुभव सांगितले ज्या ज्या वेगवेगळ्या नेत्यांचे, ते त्या त्यावेळी काय काय करत होते. असो, वारंवार होत असलेला हा विषय इतकाच आहे की ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळू नये, ठाकरे राजकारणातूनच संपून जावे यासाठी त्यांच्यावरती सुद्धा काळ्या जादूचा प्रयोग केलाय असं राऊतांनी म्हटलंय. दरम्यान या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.